पाहुणे नमस्ते.
नमस्कार.
कुठून आले?
धुळे जिल्हा, अवधार.
धुळे जिल्हा, औदा तालुका?
धुळे.
तालुका धुळे.
हा, तालुका जिल्हा धुळे.
तालुका जिल्हा धुळे. हरभऱ्याचं बियाणं घेण्यासाठी आले तुम्ही?
हो.
इनोवेज एक्क्याऐंशी नंबर जी हरभऱ्याची बहुचर्चित अशी जी व्हरायटी आहे, त्या जातीची निवड त्यांनी केली आणि तो किती दोनशे तीस किलो बियाणं आपल्याकडून तुम्ही घेतलेलं आहे.
दोनशे तीस किलो.
कोरडवाहू आहे, परंतु रान जाड आहे.
रानजाडा.
अठरा इंचावरती तुम्ही पेरणार आहे. Maungiri Krushi deepak या ठिकाणी इनोवेज एक्क्याऐंशी ही हरभऱ्याची अति उच्च उत्पादन क्षम असणारा वाण विक्रीसाठी उपलब्ध झालेला आहे. ज्याही शेतकरी बांधवांना इनोवेज एक्क्याऐंशी हा वाण पाहिजे असेल, त्यांनी Maungiri Krushi deepak हे आपल्या संस्थेशी संपर्क साधा. किती किलोमीटर आहे तुमचं गाव इथून?
एकशे तीस किलोमीटर.
एकशे तीस किलोमीटर वरून बियाणं घेण्यासाठी ते आपल्याकडे आलेले आहे. आपल्या तालुक्याची परंपरा आहे, अतिथी देवो भव. आल्यानंतर टोपी उपरणं टाकून आपण त्यांचा यथोचित सन्मान केलेला आहे. असंच प्रेम सदैव आमच्या संस्थेवरती, आमच्या तालुक्यावरती असावं, हीच राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.
धन्यवाद. तुम्ही आम्हाला इज्जत दिली त्याच्याबद्दल धन्यवाद.